प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीत घेण्याची चर्चा सुरू आहे. यासाठी शरद पवार तसेच उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झाल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात जोरदार संघर्ष सुरू झाला आहे. दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर आरोप केल्याने ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे आता या प्रकरणावर नेमकं कोण काय बोललंय आणि दानवे खैरेंमधील वाद नेमका का सुरू झालाय या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. शिवसेनेत फूट पडल्यानंतर संभाजीनगर जिल्ह्यातील 6 पैकी 5 आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. सर्वात जुने आणि निष्ठावंत असलेल्या खैरेंनी मात्र ठाकरेंची साथ सोडली नाही. अंबादास दानवेंनी बंडखोर आमदारांवर जोरदार टीका करत जिल्हा पिंजून काढला. दिग्गज नेते जात असताना संभाजीनगरात दानवे आणि खैरेंनी ठाकरेंच्या शिवसेनेचा झेंडा फडकावला. परंतु आता संभाजीनगर लोकसभा कोण लढणार या प्रश्नावरून ठाकरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कारण ठाकरेंचे शिलेदार अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात चांगलाच वाद पेटलाय. जागा वाटपाचं सूत्र ठरलेलं नसताना दानवे आणि खैरेंनी लोकसभेच्या उमेदवारीवर दावा ठोकलाय. सुरुवातीला अंबादास दानवे नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. मी आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. गेल्या 10 वर्षांपासून माझी लोकसभा लढण्याची इच्छा आहे. पक्षप्रमुखांनी सांगितलं तर मी लढेन, परंतु उद्धव ठाकरे सांगतील तोच उमेदवार असेल, असं म्हणत अंबादास दानवेंनी नव्या वादाला तोंड फोडलं. दानवेंचं स्टेटमेंट येताच खैरेंनी मागचं पुढचं सगळंच काढलं. दानवेंची 10 वर्षांपासून इच्छा आहे हे मला माहिती आहे, म्हणून तर मी मागच्या वेळेस पडलो, नाहीतर मी पडलो नसतो, असं म्हणत चंद्रकांत खैरेंनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव का झाला याचं कारण सांगून टाकलं. त्यामुळे आता जागा वाटपावर अंतिम निर्णय झालेला नसताना ठाकरे गटातील दिग्गज नेत्यांमध्ये तूतूमैमै झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. दानवे आणि खैरे यांच्यात आरोप प्रत्यारोप होत असताना संजय शिरसाटांनी ठाकरे गटाला टोमणे मारलेत. संजय शिरसाट नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहूयात. खैरे काय आणि अंबादास काय, कुणी का होईना त्यांनी लोकसभा लढवावी. आता कुणातर्फे लढवावी हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु काहीतरी गडबड होईल आणि ही निवडणूक वेगळ्या पक्षाच्या चिन्हातर्फे लढवली जाईल, असं म्हणत संजय शिरसाटांनी दानवे आणि खैरे यांच्या वादावर प्रतिक्रिया देत सस्पेन्स आणखीच वाढवला. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांचा राजकीय उदय एकाच पक्षात आणि एकाच नेतृत्वाखाली झाला, परंतु यापूर्वी दोन्ही नेत्यांमध्ये अनेकदा जाहीरपणे भांडण झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पक्षातील वर्चस्व आणि स्थानिक राजकारणामुळे दोन्ही नेत्यांनी अनेकदा एकमेकांवर यथेच्छ टीका केलेली. त्यामुळं आता ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी दानवे आणि खैरे यांच्यातील वादामुळं उद्धव ठाकरेंची अडचण वाढणार की फायदा होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.